अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच येत आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा विशेष गुरुपौर्णिमेनिमित्त किंवा तुम्ही रोजच्या जीवनामध्ये नित्यसेवेमध्ये या सेवेला ऍड करू शकता, ती म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय. बघा, आपण या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये अध्यात्माला देखील आपण जोडलेला आहे. म्हणजेच काय, आपण या सगळ्या कष्ट करण्यासोबत आपली सेवा देखील सुरू ठेवलेलीच आहे, पण कुठेतरी आपल्याला निराशा आपल्या पदरी पडत असते. दरवेळेस आपण जितके प्रयत्न करू तितक्या आर्थिक अडचणी आपल्या समोर उभ्या राहत असतात, किंवा आपण जितकं जास्त त्या कर्जातून बाहेर पडायचा प्रयत्न करतो, कर्जाच्या डोंगरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो, तितकं जास्त अजून कर्ज काढण्याची आपल्यावरती वेळ येते. आणि उगाचच कोणी कर्ज काढत नाही, काही कारणास्तव आपल्याला इमर्जन्सीमध्ये ते करावं लागतं आणि अशा वेळेस आपण कर्ज बाजारी देखील होतो. जितकं जास्त आपण खड्ड्यातून वर यायचा प्रयत्न करतो तितका जास्त अजून खड्डा खोल जातो आणि आपण खाली रुतत जात असतो आणि त्या खड्ड्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नसतो किंवा अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची वाटच आपल्याला माहित नसते. आर्थिक जीवनामध्ये भरपूर समस्या असतात, रोजच्या वेगवेगळ्या समस्यांना तर तोंड द्यावं लागतं. बेरोजगारी आहे, नोकरी लागत नाहीये, संतती होत नाहीये, लग्न होत नाहीये, भरपूर. बघा, मनुष्य म्हणले की मनुष्याच्या जीवनातील कोणत्या संकटांना अंत नाहीये, कोणत्या संकटांना अंत नाहीये. असा एकही मनुष्य तुम्हाला या पृथ्वी तलावावरती सापडणार नाही ज्याच्या जीवनामध्ये कोणत्याच समस्या नाहीयेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या समस्या सुरू आहेत. कोणाच्या घरी काय तर कोणाच्या घरी काय, प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत. आम्ही आपण कधी कधी असा विचार करतो ना, त्याच्या घरात किती चांगलं चालू आहे, त्याचं घर किती सुंदर आहे, हे आहे ते आहे, पण त्याच्या घरामध्ये जे काही चालू आहे ते त्यालाच माहिती आहे, ते तुम्हाला माहित नाही. किंवा कधी कधी कळत न कळत आपण त्या व्यक्तीला नाव ठेवत असतो, पण तो कोणत्या परिस्थितीतून सध्या जात आहे याची जाणीव देखील आपल्याला नसते. अशा पद्धतीच्या समस्यांना आपण तोंड देत असतो आणि अशा वेळेस आपण महाराजांच्या सेवा करतच असतो. पण त्यासोबत तुम्ही ऐकलं असेल गुरुचरित्र. गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानलेला आहे. त्यामुळे आपल्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, कर्ज बाजारातून मुक्तता मिळण्यासाठी, आर्थिक संकटांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला मार्ग सापडण्यासाठी या सगळ्यांवरती आपल्याला एकच सेवा करायची आहे, ती म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय. सगळ्यात जास्त महत्व या चौदावा व अठरावा अध्यायाला आहे, कारण हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता माझ्याकडे गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाची पोथी जरा खराब झाली, अठरावा अध्यायाची पोथी आहे. हा अठरावा अध्याय आहे, याच्यामध्ये अठरावा अध्याय दिलेला आहे. अठरावा अध्यायाची बघा, ही पोथी पंधरा रुपयाची आहे, पंधरा रुपयाची आहे. दोन पोथी तुम्हाला आणायच्या आहेत, तीस रुपयाच्या होतात. बघा, दुःख दरिद्र यांचं निरसन होऊन आपली घराची भरभराटी व्हावी, घरामध्ये लक्ष्मी नांदावी, नोकरी धंद्यात आपल्याला उत्कर्ष व्हावा, नोकरी धंदा आपला भरभराटी व्हावी, त्यामध्ये सर्व कष्ट अभिवृद्धी व भाग्योदय व्हावा यासाठी अत्यंत प्रभावी व उपयुक्त दत्त उपासना कोणती असेल तर गुरुचरित्रातील अठरावा अध्याय. आणि त्याच पद्धतीने इच्छित मनोकामना पूर्ण व्हावे, इच्छित मनोकामना पूर्ण व्हावेसाठी यासाठी आपण कोणते तरी संकल्प घेऊन सेवा करत असतो, त्यासाठी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायचा आहे. त्यामुळे हे दोन अध्याय अतिशय महत्वाचे आहेत. आता तुमच्या इच्छेने तुम्ही चौदावा वाचा किंवा अठरावा वाचा, तुमच्या इच्छेने आहे, दोन्हीपैकी तुम्हाला जो अध्याय वाचायचा तो वाचा, पण चौदावा अध्याय आवर्जून वाचायचाच आहे, कारण त्याचे अतिशय खूप सुंदर असे अनुभव येतात बरं का. आणि तुमच्या नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही ऍड करू शकता. पण बघा याचे नियम देखील तितकेच आहेत. सगळ्यात महत्वाचा नियम, जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल, तुम्ही एकवीस दिवसाची करा, एकावन्न दिवसाची करा, चाळीस दिवसाची करा, एकशे आठ दिवसाची करा, दोन महिन्याची, तीन महिन्याची, किती महिन्याची करायची तेवढी करा, पण संकल्प घेतला तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, मांसाहार चालत नाही, कारण हा गुरुचरित्राचा मेरुमणी आहे. एक प्रकारे गुरुचरित्रातले हे अध्याय आहेत, त्यामुळे गुरुचरित्राला आपण तुम्हाला माहिती आहे किती त्याला नियम वगैरे असतात आणि त्यामुळे हे पठण करताना आपल्याला गुरु मांसाहार चुकून सुद्धा करायचा नाहीये. आता ताई आमच्या घरामध्ये शिजवला जातो पण आम्ही खात नाही, तर चालेल का वाचलं? चालेल, काही हरकत नाही, तुम्ही खाऊ नका. त्याच पद्धतीने ताई आम्ही देखील खातो, आम्हाला आम्ही देखील खातो, मग आम्ही कशा पद्धतीने सेवा, आम्हाला देखील सेवा करायची आहे, आम्ही कशा पद्धतीने सेवा करू? तर तुम्ही दर गुरुवारी फक्त वाचा. गुरुवार तर कोण बनवत नसणारच आहे आपल्या घरामध्ये, त्यामुळे तुम्ही दर गुरुवारी जरी ही सेवा केली तरी देखील चालेल. तुम्ही सकाळ, दुपार, सायंकाळी सहा पर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, हे पठण करण्या अगोदर तुम्हाला एक स्तोत्र बोलायचं आहे, ते म्हणजे घोर अष्टक स्तोत्र. हे देखील अतिशय महत्वाची माहिती आहे, कारण याने आपल्या जीवनामध्ये फरक पडतोच, नव्याण्णव टक्के फरक या पोथीमुळे पडतोच, पण एक टक्का जो राहतो ते घोर अष्टक स्तोत्र. म्हणजे बघा, कोणी कोणी घोर अष्ट अष्टोद्धारण किंवा घोर कष्ट उद्धार स्तोत्र किंवा घोर कष्ट उद्धार अशा पद्धतीने बोलतात. म्हणजेच काय, आपल्या जीवनामध्ये जे घोर अघोर कष्ट आपण जे भोगत आहोत, ज्या कष्टातून, ज्या संकटातून किंवा ज्या अडचणीतून आपण सामोरे जात आहोत, ज्यामध्ये आपली मानसिक स्थिती खालावलेली आहे, आपण डिप्रेशन मध्ये गेलेलो आहोत, आपल्याला मार्ग दिसेनासं झालेला आहे, अशा वेळेस घोर कष्टोद्धार स्तोत्र आपल्याला वाचायला सांगतात. आणि मी देखील सांगते, अशा कोणत्या संकटांना जर आपण सामोरे जात असेल, आता काहीच उरलं नाही आपल्या जीवनामध्ये, सगळं संपलेलं आहे असं वाटत असेल, अशा वेळेस तुम्ही घोर कष्टोद्धार स्तोत्राचे तुम्ही एकावन्न पाठ रोज सायंकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस करा, मग तुम्ही अनुभव बघा. आणि हे पठण करत असताना चौदावा व अठरावा अध्याय जर तुम्ही ज्यावेळेस पठण करता त्यावेळेस तुम्हाला एकदा तरी सगळ्यात अगोदर घोर कष्ट उद्धार एकदा तरी बोलायचं आहे. म्हणजे कसं आपल्या आपल्या घरात देखील त्याची ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जा, त्या सात्विक लहरी ऊर्जा करण्याचं काम हे सगळे स्तोत्र, मंत्र, पोथी वगैरे करत असतात. त्यामुळे या सेवा करा. जर तुम्हाला रोज शक्य नसेल या धावपळीच्या जीवनामध्ये तर तुम्ही दर गुरुवारी जरी पठण केलं तरी देखील चालेल. किंवा आता गुरुपौर्णिमा आलेली आहे, गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांची आम्हाला गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्यायाची सेवा करायची आहे तर तुम्ही नक्कीच करू शकता. या दोन सेवा जर तुम्ही संकल्प घेऊन वीस वीस तारखेपासून दहा जुलै पर्यंत जर तुम्ही एकवीस दिवसांची ही सेवा केली तर अतिशय उत्तमच आहे. तुम्ही अनुभव घेऊन बघा, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक दिसायला लागले तर तुम्ही नक्कीच ही सेवा सोडणार नाही, कंटिन्यू तशीच ठेवाल याची देखील शाश्वती मला आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या सेवा आपल्या नित्यसेवेमध्ये ऍड करा किंवा तुम्ही संकल्प घेऊन ही सेवाला सुरुवात करा किंवा तुम्ही फक्त दर गुरुवारी या पोथीचं पठण करायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला याचे अगणित असे फळ नक्कीच मिळणार आहे. अशा पद्धतीने हे छोटंसं आहे. आणि बघा आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ताई आमच्या घरामध्ये गुरुचरित्र आहे, मग ही पोथी आणण्याची गरज आहे का? तर हो, ही पोथी आणण्याची गरज आहे, कारण गुरुचरित्र अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे आणि एक दोन अध्याय वाचण्यासाठी तो कधीच हाताळायचा नाही. त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय याची सेपरेट पोथी आपल्याला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये किंवा पुस्तकांचं जे भांडार आहे तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल. तिथून ही पोथी तुम्हाला घेऊन यायची आहे. गुरुचरित्रातील मोठा जो ग्रंथ आहे त्याच्यातून वाचायचा नाही, तो अतिशय पवित्र ग्रंथ आहे. एक दोन अध्याय वाचण्यासाठी तो कधीच हाताळायचा नाही आणि त्या ग्रंथाला आपण सारखं सारखं हाताळत देखील नाही. ज्यावेळेस आपल्या घरात पारायण असतं त्यावेळेस, आणि आपण रोज काही पारायण करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला जो मेरुमणी आहे त्याचं पठण करण्यासाठी दिलेला आहे आणि तो पठण आपल्याला करायचा आहे. म्हणजे आपल्या ज्या संसारिक अडचणी आहेत, संसारिक मनुष्य म्हणले की त्याच्या अडचणी, त्याच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्याचा एक प्रकारे डोंगर साचलेला असतो, त्याच्यातून बाहेर पडायचं आहे आपल्याला. त्यामुळे नक्कीच हे दोन अध्याय तुम्हाला नक्कीच मदत करतील. आवर्जून आवर्जून नक्कीच या सेवेला सुरुवात करा आणि त्याची नंतर प्रचिती अनुभव घ्या. स्वतः जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. मी काय सांगते याच्याबद्दल तुम्हाला, म्हणजे मी काही सांगू, मी तुम्हाला ही सेवा सांगते, पण जोपर्यंत मला आता अनुभव येतात, पण तुम्ही जोपर्यंत सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही, प्रचिती येणार नाही आणि तोपर्यंत तुमचा या सेवेवरती देखील विश्वास बसणार नाही. त्यामुळे फक्त मी सांगून काही उपयोग नाही, तुमची श्रद्धा, भक्ती, भाव अतिशय महत्वाचा आहे आणि तुम्ही केलेली मनापासून सेवा ही देखील अतिशय महत्वाची आहे. अशा पद्धतीने नक्कीच गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय तुम्ही नक्कीच करा. रोजच्या नित्यसेवेमध्ये करा, रोज करा किंवा गुरुपौर्णिमे विशेष तुम्ही नक्कीच या सेवेला देखील ऍड करू शकता. तुमच्या काही अजून शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.